माजी मुख्यमंत्री तथा तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबन गीत गाणाऱ्या कुणाल कामरा यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन नाशिक रोड शिवसेनेच्या वतीनं नाशिक रोड पोलीस ठाण्यात देण्यात आलं. यावेळी शिवसेनासह संपर्क प्रमुख गणेश कदम, जिल्हा उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोर, उपजिल्हा प्रमुख युवासेना ॲडव्होकेट ओंकार चव्हाण, महानगर संघटक तनिष शिंदे, शिवसेना शहर प्रमुख सुमित वाघ, विधानसभा प्रमुख महेश जाधव, देवळाली विधानसभा प्रमुख किरण राक्षे तसेच राहुल बोराडे, स्वप्नील कोहक, देव बिडवे आदी उपस्थित होते. कुणाल काबरा यांनी शिवसेना मुख्य नेता तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी मर्यादा ओलांडून हीन दर्जाची पातळी गाठून गाण्यातून केलेलं वक्तव्य याबाबत सदर कुणाल कामरा यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सदर निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी कुणाल कामरा यांचा जाहीर निषेध करून त्यांच्या प्रतिमेची होळी करण्यात आली. सदर कुणाल कामगार यांनी आजवर देशातील अनेक मोठ्या नेत्यांची बदनामी केली असून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. सदर निवेदन देतेवेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
लाडके मार्गदर्शक आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याबद्दल कामरा नावाच्या व्यक्तीनं जे काही त्या ठिकाणी विटंबना करण्याचा प्रयत्न केला किंवा त्या शब्द वापरण्याचा प्रयत्न केला, सर्वप्रथम आम्ही या गोष्टीचा शिवसेनेच्या वतीने निषेध करतो आणि या कामराच्या कमरेत लाथ घालण्यासाठी आम्ही शिवसेनेत सज्ज आहोत. खऱ्या अर्थाने कामराची आपली पात्रता सोडून, अवकाश सोडून त्यांनी आपल्या एकनाथ शिंदे साहेबांवर या ठिकाणी आरोप प्रत्यारोप केले आहेत आणि म्हणून मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की एकनाथ शिंदे साहेबांबद्दल बोलण्याची जी लायकी नाही, याची पात्रता नाही आणि अशा व्यक्तीनं ज्यावेळेस आपली पात्रता सोडून ज्या ठिकाणी संभाषण करतो किंवा काही शब्द अपशब्द वापरतो, अशा व्यक्तीला आम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आणि कदाचित तो महाराष्ट्रामध्ये तामिळनाडूत आता आहे वाटतो तो, ज्यावेळेस तो महाराष्ट्रामध्ये येईल त्यावेळेस 100% या ठिकाणी शिवसेना त्याला आदर घालण्याशिवाय राहणार नाही.
नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती विडंबन करून एक त्यांनी गाणं तयार केलं, असा तो कामरा, त्याला कामराच्या त्याच्या कमरात लाथ घातल्याशिवाय शिवसैनिक या ठिकाणी राहणार नाही. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पेटून दिलेला आहे. त्याच्या एका वाक्यामुळे ना संपूर्ण लाडक्या बहिणी असेल, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असेल, ते अक्षरशः त्याच्यावर चिडलेले आहेत. मी आज या ठिकाणी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं इथं नाशिक पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि साहेबांना सांगितलं की त्याच्यावर कठोर अशी कारवाई करा आणि त्याच्यावर कठोर कारवाई शासनाच्या वतीने साहेबांनी सांगितलं आम्ही करतो.